वटपौर्णिमेचा सण हा सर्व स्त्रियांसाठी अत्यंत खास व महत्त्वाचा आहे. त्या दिवशी सर्व लग्न झालेल्या स्त्रिया शृंगार करून तयार होतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी पूजा करत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी महिला साडी घालतात, पण वटपौर्णिमेसाठी यंदा कोणत्या शुभ रंगाची साडी नेसावी, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात किंवा कोणत्या रंगाची साडी घालू नये, बांगड्या घालू नये, पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य कोणते, पूजा करण्याची योग्य वेळ कोणती, चला तर या सर्व पूजेविषयी माहिती जाणून घेऊया. वटपौर्णिमा पूजा मुहूर्त 21 जून 2024 रोजी सकाळी 7:31 सुरू होते आणि 22 जून रोजी सकाळी 6:37 समाप्त होते. या वेळेमध्ये पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 5:24 ते 10:38 मिनिटापर्यंत आहे. सर्व महिलांनी वेळेत वडाच्या झाडाची पूजा करावी. आता पूजेसाठी कोणकोणते साहित्य लागते ते बघूया. हळदी कुंकू, अक्षदा व वस्त्रमाळ, फुले, सुती धाग्याचा बंडल, पंचामृत, पाणी, 2 विड्याचे पान, सुपारी 1 किंवा 2 रुपयाचे नाणे, खारीक, खोबरं, बदाम, उदबत्ती, दिवा, कापूर. पूजेमध्ये लागणारे सौभाग्य अलंकार: 1 ब्लाऊज पीस, 5 हिरव्या बांगड्या, कंगवा, काळ्या मण्याची माळ, कुंकवाचा करंडा. सुवासिन स्त्रियांची ओटी भरण्यासाठी लागणारे साहित्य: गहू पाचांबे आणि 1 रुपयाचे नाणे. पूजा करण्यासाठी कोणत्या रंगाचे कपडे घालावे ते आता बघूया. पूजा करण्यासाठी हिंदू धर्मामध्ये काही रंगांना अत्यंत शुभ मानले जाते, जसे की लाल, हिरवा, पिवळा, नारंगी, केशरी रंगाच्या साड्या व याच रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही पूजेसाठी घालू शकता, परंतु पूजेसाठी तुम्ही पांढरा, निळा व काळा या रंगाचे कपडे घालू नये.